मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत दसरा निमित्ताने बोरेचीवाडी, कलम बोरेचीवाडी या मैदानामध्ये. बिनजोडचा मैदान आज खूप चांगला असा बिनजोडचा मैदान भरलेला आहे. त्याच्यामध्ये आज आपण कशेलेचा चिक्या सोबत आपण आज भेट देतोय. तर दादा, प्रथम तुम्ही तुमचं नाव आणि बैलाचं नाव सांगा.
माझं नाव श्रवण मडवी आणि बैलाचं नाव चिक्या आहे. अजून
कसा नियोजन आहे आजचं? नियोजन कसं कुठं कशाप्रमाणे तुम्ही करणार आहेत?
आजचं नियोजन काही घरचीच गाडी पालणार.
घरची गाडी म्हणजे चिक्यासोबत कोणता बैल पळणार आहे, त्याचं नाव?
सिंगम, आमचाच काकाचा बैल आहे सिंगम.
बघा, चिक्यासोबत सिंगम पाळणार आहे. सिंगम आणि खूप छान जोडी आहे. भले भक्कम असे नंदी आहेत आणि खूप चांगले नंदी दिसत आहेत. तर दादा, किती गुलाल झाले आजपर्यंत चिक्याचे?
मोजू नाही शकत. मोजू नाही.
किती आकडा, एखादा अंदाज?
आकडा आहे 150च्या वरती.
बघा मित्रांनो, 150 पार असं ते गुलाल केलेले आहेत बिनजोडमध्ये. आणि चिक्या म्हणजे बिनजोडचा बेताब बादशाह आहे. कशेले कशेले ग्रुपचा चिक्या म्हणून फेमस ही गाडी पळते. तर दादा, गटाला किती वेळा पळालेला?
गटाला एकदाच पळायला, गटपास झालता, पण इथं पाऊस आला म्हणून सेमी नाही झाली ती.
हां. बघा, कर्जत केसरी या मैदानामध्ये चिक्याने गटपास सुद्धा केलेला आहे आणि खूप चांगला असा बैल आहे. तर दादा, कोणासोबत गटपास झाला होता?
तो मुलगावकरांचा कॉकटेल.
मुलगावकरांचा कॉकटेलसोबत गटपास झालेला आहे. सुंदरचा पायरा आज तुम्ही तर केलेलाच आहे. तर दादा, कोणासोबत तुम्हाला पळायची इच्छा आहे सुंदरची? सुंदरला कोणासोबत चिक्याला कोणासोबत पळण्याची इच्छा आहे?
इच्छा तर नाही राहिली आता, पण आता आमची घरचीच गाडी पालणार आहे.
बरं दादा, कोणाकोणासोबत चिक्या पळालेला आहे?
आपला गावातलाच किस्मत, गावातलाच किस्मत, परत तो चिमण्या, शिवा.
मालकाचे नाव सांगा, मालकाचे. किस्मत कुठल्या मालकाचे?
प्रभाकर काका यांचा किस्मत, परत निसर्ग ढाबा यांचा शिवा झाला, यो आर्यत झाला, परत यो सिंगम झाला. अजून आहेत असे लय आहेत पहिले झालेले.
चिक्याचं नियोजन कोण करत असते?
हां, बाबा आमचे.
नाव सांगा.
दत्ता राजाराम मते.
तर बघा, त्यांचे वडील नियोजन करत असतात आणि छोटे मालक आज मैदानामध्ये चिक्यासोबत आलेले आहेत. तर आणि खूप चांगला असा गुलालाचा बेताब बादशाह आहे तो चिक्या. आणि किस्मत सोबतसुद्धा तो पळालेला आहे, गुलालामध्ये राहिलेला आहे. ब्रँड असा चिक्या.
खूप चांगलं त्यांनी मालकासाठी नाव केलेलं आहे. तर दादा, काय इच्छा आहे आता आज तुमची काय इच्छा आहे?
आमची काही इच्छा नाही, सगळी इच्छा आहे पूर्ण केली आमची. आमची बिनजोडला घालायची इच्छा होती आणि अख्खी पूर्ण करून टाकली.
बघा, बिनजोडला सुद्धा त्यांनी नाव केलेलं आहे, मालकाचं नाव चिक्याने केलेलं आहे. चांगलं तुम्ही चिक्याला ठेवलेलं आहे आणि कशा पद्धतीने त्याचा व्यायाम करता तुम्ही?
व्यायाम असा आता आता ह्याला मैदानाला घेतला आणि पाऊस पडला तर मैदानात कॅन्सल होतो. मग पोहणी वहिनी असं चालूच असतं त्याची, चालणं विलणं सगळं.
बरोबर. त्यानंतर अजून काय काय केलं जाते?
काय नाही, आता घरीच आता कातडीत चालवणं, मातीत चालवणं.
बरोबर, मातीमध्ये सुद्धा त्याला चालवलं जात आहे, चांगल्या पद्धतीने व्यायाम दिला जातो आहे. तर त्याचा खाद्य वगैरे कसा तुम्ही दिला जातो आहे, काय काय त्याला दिलं जातं आहे?
तो खिल्लार जातीचा, खिल्लार ब्रँडचा तो खुराक झाला, परत ऊस, मका, बस.
बघा मित्रांनो, बैलाची मेहनत अप्रतिम मेहनत घेतात ते. चांगल्या पद्धतीचा खिलार हा खुराक दिला जातो आहे. खिल्लार जातीचा हा जो ब्रँड एक खुराक आहे बाजार मार्केटमध्ये तो दिला जातो आहे. त्याच्यानंतर ऊस दिला जातो आहे, शेंगदाणा पेंड वगैरे दिली जाते.
ऊस, परत गाईचं दूध, गाईचं दूध पण दिलं जातो. घरची आहेत, म्हशी आहेत, त्याचा दूध पित राहतो.
काय व्यवसाय आहे तुमचा?
हां, हो, हे मग दुधाचा.
दूध डेअरीचा व्यवसाय आहे.
डेअरीत नाही, म्हशी आहेत, म्हशी.
हां, दूध, अच्छा, फार्म, दूध फार्म.
हां,
अच्छा, मशीनचा तबेला आहे. बघा, चांगला असं त्यांचा व्यवसायसुद्धा आहे. मशीनचा व्यवसाय आहे, दूध काढतायत आणि तेच दूध त्याच्यामध्ये ते सुंदरला देत आहेत. बघा, सुंदरला, सॉरी, चिक्याला देत आहेत. चिक्याची पर्सनॅलिटीसुद्धा बघा, खूप चांगल्या पद्धतीने त्या बैल सांभाळलेला आहे. आणि मुरबाडचा बच्चा आणि चिक्या असे हुबेहूब दोन्ही महादेवाचे नंदी दिसत आहेत. खूप चांगल्या प्रकारे ते चिक्याला सांभाळलेलं आहे. तर दादा, पुढच्या नियोजनासाठी तुम्हाला धन्यवाद करतो.
चालेल, धन्यवाद.
मोठे मालक काका, तुमचे नाव सांगा प्रथम.
भरत राजाराम मते.
भरत राजाराम.
मते. बारका भाऊ दत्ता राजाराम मते. बैलाचे नियोजन बारका भाऊ दत्ता मते तोच करतो.
बघा, दोन्ही सख्खे भाऊ आज चिक्याच्या सोबत उभे असतात आणि खूप चांगल्या प्रमाणे नियोजन करतात. तर दादा, आज चिक्या गुलालाचा बेताब बादशाह आहे, तर त्याबद्दल तुम्हाला तर अभिमान आहेच आहेत. आणि आज त्याने काय करावं अशी तुमची इच्छा आहे?
काय करा म्हणजे आज दसऱ्याचा दिवस चांगला आहे, गुलाल घेऊन जाण्याचे.
बघा, आज त्यांनी बैलाकडे एवढी इच्छा ठेवली आहे, चांगला मुहूर्त आहे दसऱ्याचा आणि त्यांनी आज आम्हाला गुलाल द्यावा अशी त्यांची इच्छा आहे. आणि काका, कोणासोबत आता तुमची पळायची इच्छा राहिलेली आहे बैला?
चांगल्या चांगल्या गाड्या मारलेल्या आहेत, याच्या पुढे पण मारू अशी इच्छा आहे. पैरे पण चांगले भेटतात आपल्याला, चांगले चांगले पैरे.
पैऱ्याला काय अडचण येते का तुम्हाला कधी?
नाही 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 नाही. पैऱ्याला काय अडचण नाही, पैरे आम्हाला भरपूर येतात. पण आमची स्वतः निसर्ग ढाबा कशेले या कैलास सेटमध्ये यांच्याकडे सिंघम आहे, शिवा आहे, परत गावामधला किस्मत देसल्यांचा, असे 3-4 बैल आमच्या गावामध्येच आहेत कशेलेमध्ये. त्या बैलांच्यावरून पैरे असतात, बाहेरचे पण बैल पैऱ्याला असतात ना. आपण कुणाला पैऱ्याला नाही बोलतच नाही. जो तो शेतकरी आहे त्याच्या बैलाला बैल पालायला पाहिजे, आपला बोलतो तसं
बघा, काकांचं मत असं आहे का शेतकऱ्याला बैल मिळालाच पाहिजे आणि त्यांच्या जोडीला पळालाच पाहिजे.
पालायला पाहिजे ना.
खूप चांगलं काकांनी आम्हाला हे सांगितलंय. तर काका, आज बैलांनी एवढं नाव केलंय तर त्याचं श्रेय तुम्ही आज कोणाला द्याल?
बारक्या मालकाला, दत्ता मतेला. परत पोरं असतात नियोजनाला पाठी, त्यांना गावातली पोरं असतात, आजूबाजूचे त्याचे मित्रमंडळी.
बघा आज
मी कवचित येतोय पण बाजूचे मित्रमंडळी त्याचे आहेत, त्यांचा श्रेय आहे जास्त करून. सपोर्ट चांगला आहे पोरांचा.
या शर्यत क्षेत्रामध्ये मित्रमंडळीला प्रथम श्रेय देणारे एकमेव मालक आज आपल्या समोर आहेत आणि ते मोठे असून लहान भावाला ते आज मान देत आहेत. सगळं नियोजन लहान भाऊ करतोय म्हणून आणि खूप छान असं त्यांनी नियोजन आज केलेलं आहे आणि गर्व वाटतंय की आज तुम्ही मोठे असून सर्व तुमच्या सहकाऱ्यांना आज तुम्ही मान देत आहेत, तर त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतोय आणि आजचा गुलाल तुम्हाला भेटो त्याबद्दल सुद्धा धन्यवाद.
आभार आहे तुमचे. गुलाल काढणारच.
तर मित्रांनो, चिक्याचे मोठे मालकसुद्धा भेटलेले आहेत, बारके मालक, सॉरी बारके मालक भेटलेले आहेत. तर दादा, आजचं नियोजन आणि प्रथम तुमचं नाव आणि गाव सांगा.
आमची गाडी जय हनुमान प्रसन्न कशेले, दत्ता राजाराम मते कशेले या नावाने गाडी पलते. निसर्ग ढाबा कशेले या नावाने गाडी पलते आमची.
दादा, आजचं नियोजन कशा पद्धतीत आहे?
आज आमच्या रेग्युलर आमची आम्ही बिंदोडवर राहतो, आता आम्ही जमून करतो. आमच्या आता असं परंपरा चालू आहे आमची न आमची गाडी घरचीच गाडी पलते.
आज बिनजोडला तुम्ही नाव सोडलेलं आहे, तर गाडीवर कोणी नाव फिरवलं का आज?
फिरवलं आहे, DSPवाले फिरवलं आहे ते आता आमचे DSP group इथले अंबरनाथ,
DSP group Ambernath यांनी आज त्यांच्या गाडीवर नाव फिरवलेलं आहे. तर दादा, काय सांगाल आजचं नियोजन, चिक्या आज काय करून दाखवेल असं तुम्हाला वाटतं?
आज तो असं करून दाखवेल, आमचा दसरा आहे, आमचा सण आहे आमच्या इथला. आज तो गुलाल घेऊन दाखवणार न घेणारच गुलाल. आज 100% गुलाल चिक्या घेणार आज.
बघा मित्रांनो, मालकाला एवढा कॉन्फिडन्स आहे की आज चिक्या 100% दसऱ्या निमित्ताने गुलाल घेणार म्हणजे घेणार. तर खूप चांगलं असं तुम्ही आज नियोजन केलेलं आहे. आज कोण पायरा आहे चिक्यासोबत?
चिक्यासोबत आमची घरचीच गाडी पलते. निसर्ग धाबा कैलास शेटमते निसर्ग धाबा कशेळे, घरचीच गाडी.
बैलाचं नाव सांगा.
सिंगम.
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 तर मित्रांनो बघा, आज हा सिंगम बैल आहे, चिक्यासोबत पळणार आहे आणि बिंजोडला आज त्यांनी नावसुद्धा सोडलेलं आहे आणि DSP group Ambernath यांनी यांच्या गाडीवर नाव फिरवलेलं आहे. तर बघूया सिंगमबद्दल दादा काय सांगाल?
सिंगम एक जान आहे, तो लय पब्लिकची गाडी तो अशी खेचतो, लय पलतो तो, असं आहे.
निसर्ग धाबा या मालकाचा सिंगम हा दोन्ही चिक्या आणि सिंगम गाडी पळणार आहे. तर दादांनी सांगितलेले आहे, चिक्या आणि सिंगम आज दसरा निमित्ताने नाव करणार म्हणजे करणारच.
करणार 100% डायरेक्ट गुलाल घेऊनच जाणार बैल.
आजच्या या गुलालाबद्दल दादा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि पुढचं नियोजन असंच राहो, तर त्याबद्दल तुम्हाला पुढच्या नियोजनासाठी सुद्धा शुभेच्छा देतो.
धन्यवाद.